धडगाव पोलीस ठाण्यात 16 लाखांची दारू नष्ट, कोर्टाच्या आदेशाने कठोर कारवाई. धडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत 2023 मध्ये जप्त केलेल्या 16 लाख रुपयांच्या 2760 विदेशी दारूच्या बाटल्या अखेर न्यायालयाच्या आदेशाने नष्ट करण्यात आल्या. या कारवाईत पोलिसांनी ठाण्याच्या आवारात ही दारू नष्ट केली, ज्यामध्ये पोलीस निरीक्षक आणि संबंधित अधिकारी उपस्थित होते. अवैध दारूच्या व्यापारावर अंकुश घालवण्यासाठी पोलिसांनी ही कारवाई केली आहे, ज्यामुळे धडगाव तालुक्यात अवैध दारू विक्री विरोधात एक ठाम संदेश दिला गेलाय. पोलीस प्रशासनाचे हे पाऊल सुरक्षा आणि कायद्याचा आदर वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरलाय. पोलीस प्रशासनाने घेतलेल्या या कठोर निर्णयामुळे दारूबंदीच्या दिशेने एक मोठे पाऊल उचललं आहे. Aadiwasi JanJagruti news channel, Dhadgaon. नमस्कार.